गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर घरातल्या भिंतींवर कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नव भारत आहे नव भारत वॉच कंपनी मध्ये आता अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड ची घड्याळ एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपया पासून इकॉनॉमिकल रेंज ची सर्व घड्याळ उपलब्ध नव भारत वॉच कंपनी चौपाड सोलापूर